जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर पंत चौक लक्ष्मी टाकळी कासेगाव अनवली बायपास रस्ता म्हणजे पंढरपूर तालुक्यातून सर्वाधिक वाहतूक होणारा रस्ता म्हणून ओळखला जातो. रोज हजारो वाहने या रस्त्यावरून ये जा करीत असतात. कर्नाटक विजापूरकडे जाणारा जवळचा मार्ग म्हणून या रस्त्याचा वापर होत असल्यानं वेणेगाव फाटा टेंभुर्णी येथून पंढरपूरच्या दिशेनं आलेली अनेक अवजड वाहने याच मार्गानं पुढे कासेगाव वरून मंगळवेढ्याकडे मार्गस्थ होतात. मात्र मागील अनेक वर्षापासून या रस्त्याची अवस्था अतिशय वाईट झाली आहे. रस्त्यावर जागोजागी पडलेले मोठमोठे खड्डे पाहता या ठिकाणी रस्ता अस्तित्वात आहे का याबाबतच प्रश्न पडतोय. तर खड्डे चुकवताना दुचाकी व चारचाकी वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागते. अनेक वेळा आपापसात अपघात अपघातास आमंत्रण देण्यास हे खड्डे कारणीभूत ठरतात. कासेगाव परिसरात मोठ्या प्रमाणात बागायती क्षेत्र असल्यानं कृषी माल वाहतूक तसेच दुचाकी अथवा चारचाकी वाहनातून ये जा करणारे कासेगाव परिसरातील ग्रामस्थांकडून हा रस्त्यावर नव्यानं खडीकरण व डांबरीकरण केलं जावं अशी मागणी मागील अनेक वर्षापासून होत आली आहे. सध्या पावसाळ्याच्या दिवसात तर खूप मोठा त्रास सहन करावा लागतोय. मात्र या मागणीकडे सार्वजनिक बांधकाम विभाग दुर्लक्ष करीत आलाय. या रस्त्यावर काही दिवसांपूर्वी खड्डे मुरुम टाकून बुजवण्यात आल्याचं बांधकाम उपविभाग पंढरपूर यांच्याकडून सांगण्यात आलं असलं तरी दोनच दिवसात या बुजवलेल्या खड्ड्याच्या ठिकाणी खडी उखडून रस्त्यावर पसरते आहे. खड्डे बुजवण्याचा खर्च पूर्णतः वाया गेलाय आणि त्यामुळेच आज कासेगाव ग्रामस्थांनी या रस्त्यावरील खड्ड्यात वृक्षारोपण करत निषेध व्यक्त करीत आपल्या संतप्त भावना मांडल्यात. तर या रस्त्याच्या खडीकरण डांबरीकरणाच्या कामाची वर्क ऑर्डर देऊनही ठेकेदार काम करीत नसल्यानं या ठेकेदारास ब्लॅकलिस्टमध्ये टाकावं अशी मागणी करण्यात आली आहे. कासेगाव येथे ओव्हरब्रिज करण्याची मागणी होताना दिसून येत आहे. यावेळी पंचायत समितीचे माजी उपसभापती व Maharashtra द्राक्ष बागायतदार महासंघाचे प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत देशमुख, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष विजयसिंह देशमुख, माजी सरपंच बाबूशहा धोत्रे, आप्पा साखरे, सिद्धेश्वर कळकुंबे, अर्जुन खिलारे, संतोष माने, मच्छिंद्र कळकुंबे, भैया खिलारे, अनिकेत देशमुख यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
महाराष्ट्रामध्ये अतिशय नावाजलेलं म्हणून गाव कासेगाव आहे. पंढरपूर तालुक्यामध्ये सगळ्यात मोठं पंचवीस हजार लोकसंख्येचंही कासेगाव आहे आणि या कासेगावची दुरावस्था जर आपण बघितली तर रस्त्यात खड्डे आहेत का खड्ड्यात रस्ते आहेत हेच आम्हाला नेमकं सांगता येईना. आम्ही वारंवार अधिकाऱ्यांकडे मागणी केली. मी कालच अधिकाऱ्यांना फोन केला होता आणि काल निवेदन पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनला निवेदन द्यायला गेलो होतो. साहेबांनी मला रिक्वेस्ट केली की आपण अधिकाऱ्यांना सांगून बघू काम होतंय का. त्या साहेबांना फोन केला, काय नाव तुझं? मेटकरी साहेबांना फोन केला. मेटकरी साहेबांनी सांगितलं आजच खड्डे बुजवायला चालू केले. आता हे मेटकरी साहेबांनी काल खड्डे बुजवलेले हे खड्डे आहेत. त्यांनी सांगितलं मी खड्डे कालच दगड टाकून बुजवलेत म्हणून. ही बुजवलेली खड्ड्यांची अशी अवस्था आहे तर न बुजवलेल्या खड्ड्यांची कशी अवस्था असेल? कारण यामध्ये युपी असेल, बिहार असेल, मध्य प्रदेश असेल, कर्नाटक असेल, इथला हा बायपास म्हणून रस्ता आहे आणि या रस्त्याची अशी अवस्था आहे. आमदार साहेबांनी तर याला मागच्या सहा महिन्याखालीच पैसे टाकलेले आहेत, पण कॉन्ट्रॅक्टराकडे पैसे नसल्यामुळे हे काम रखडलं गेलेलं आहे. आमचं असं मत आहे त्या कॉन्ट्रॅक्टदाराला एकतर काम करायला सांगा, नसेल तर त्या कॉन्ट्रॅक्टरला बॅक बॅक लिस्टमध्ये टाका, त्याशिवाय हे काम चालू होणार नाही. हे आज आपण परिस्थिती बघितली तर आज हे झाडं लावण्याचा आम्ही एक नमुना दाखवलाय, परंतु येत्या आठ दिवसामध्ये जर ह्या रस्त्याचं काम नाही चालू झालं तर निश्चितच ह्या रस्त्याला आम्ही गावकरी मिळून मोठं वृक्षारोपण ह्या रस्त्यावर करणार आहे. आणि कलेक्टर साहेबांनाही माझी विनंती आहे <clears throat> की हा रस्ता तसा पालखी मार्ग म्हणून केलेला होता, परंतु हे एक नॅशनल हायवे म्हणून ह्याचा वापर केला जातो. आमची विनंती आहे की ह्या काशीगावातून मधून जाणारा रस्ता आहे हा, मधून छोटंसं या रस्त्यातनं एवढी मोठी वाहनं जात आहेत आणि इथंच हायस्कूल आहे, त्या हायस्कूलला जवळजवळ बाराशे ते पंधराशे मुलं रोज या रस्त्याने जाता येत आहेत. यापूर्वी या रस्त्याला ऍक्सिडेंट झालेले आहेत. जर मुलींचं बरं वाईट झालं, ऍक्सिडेंट झाला, ट्रक पलटी जर झाली तर याला कोण जबाबदार आहे? त्याला कलेक्टर जबाबदार आहेत का? आणि कलेक्टर जबाबदार नसतील तर हा रस्ता गोपी मुंडे साहेब कलेक्टर असताना बंद केला होता, तसं ह्या कलेक्टर साहेबांनी हा रस्ता बंद करावा आणि हा सांगोला मंगळवेढा मार्गी हा रस्ता मार्गी लावावा अशी आमची गावकऱ्यांची विनंती आहे. हा रस्ता जर नाही झाला तर पुढच्या आठवड्यात मोठं ह्या रस्त्याला वृक्षारोपण करून मोठं आंदोलन केलं जाणार आहे, रस्ता रोको केला जाणार आहे, एवढं आमची प्रशासनाला विनंती आहे.